अठरा वर्षाखालील मुलीसोबत लग्न करता येतं का? भारतीय कायद्यानुसार विवाहासाठी किमान वय किती असलं पाहिजे? अल्पवयीन मुलीसोबत विवाह केल्यास कोणता कायदा लागू होतो? अशा विवाहाचा परिणाम काय असतो? तो वैध आहे का? पालक किंवा मुलीच्या संमतीनं लग्न केलं तरी कायदेशीर कारवाई होऊ शकते का? अशाच सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भारतातील विवाहासाठी कायदेशीर वयोमर्यादा किती आहे? तर हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न, मुस्लिम कायदा आणि विशेष विवाह कायदा एकोणीसशे चोपन्न याच्या अंतर्गत विवाहासाठी वयोमर्यादा ठरवण्यात आलेल्या आहे. पुरुषांसाठी किमान वय एकवीस वर्ष असलं पाहिजे आणि महिलांसाठी किमान वय हे अठरा वर्ष असलं पाहिजे. जर मुलगी अठरा वर्षाखालील असेल आणि तिचं लग्न झालं असेल तर तो विवाह बालविवाह प्रतिबंध कायद्याच्या अंतर्गत गुन्हा ठरू शकतो. अठरा वर्षाखालील मुलीसोबत विवाह केल्यास काय परिणाम होऊ शकतात? तर बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा याचा कलम तीन नुसार अठरा वर्षाखालील मुलीसोबत लग्न केल्यास तो विवाह रद्द करता येतो. कलम नऊ नुसार जर व्यक्ती अठरा वर्षाखालील मुलीसोबत लग्न करतो तर त्याला दोन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाख रुपयापर्यंत दंड ठोठावला जाऊ शकतो. कलम दहा नुसार जर पालकांनी जबरदस्तीनं किंवा जबरदस्तीनं बालविवाह घडवून आणला तर त्यांना देखील शिक्षा होऊ शकते. भारतीय दंड संहिता म्हणजेच I P C कलम I P C आणि पोक्सो कायद्याअंतर्गत जर अठरा वर्षाखालील मुलीसोबत कोणत्याही प्रकारचे शारीरिक संबंध असले शारीरिक संबंध आले तर तो पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा ठरतो. I P C कलम तीनशे शहात्तर यानुसार दहा वर्षांपर्यंतची शिक्षा आणि जन्मठेपेची शिक्षा देखील होऊ शकते. पोस्को कायद्यानुसार मुलीच्या संमतीला महत्त्व दिलं जात नाही. पालक किंवा मुलीच्या संमतीनं लग्न केलं तरी तो विवाह कायदेशीर आहे का? तर मित्रांनो नाही. अठरा वर्षाखालील व्यक्ती कायदेशीररित्या प्रौढ म्हणजेच मेजर नसते, त्यामुळे तिची संमती ग्राह्य धरली जात नाही. तिच्या पालकांनीही जबरदस्ती लग्न लावून दिलं तर त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई होतात. अशा विवाहातून जन्मलेल्या मुलांचं काय? तर जर बालविवाह झाला आणि त्यातून मूल जन्माला आलं तर त्या मुलाचे हक्क हे सुरक्षित सुरक्षित असतात. त्या मुलाला वारसा हक्क आणि कायदेशीर संरक्षण मिळतं. पण जर विवाह रद्द झाला तरी मुलाला कायदेशीर हक्क कायम राहतात. अशा प्रकरणांमध्ये कशी मदत मिळवायची? तर महिला आयोग आहे, पोलीस आहेत आणि विविध प्रकारच्या एन जी ओज आहेत, यांच्याकडे तक्रार दाखल करू शकता. न्यायालयाच्या माध्यमातून विवाह रद्दबातल करता येऊ शकतो. या या सर्वातून सांगायचं एवढंच तर मित्रांनो, अठरा वर्षाखालील मुलीसोबत जर लग्न करत असाल तर तो कायद्यानं गुन्हा आहे. बालविवाह प्रतिबंध कायद्याअंतर्गत दोन वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा तुम्हाला होऊ शकते. त्याचबरोबर एक लाख रुपयापर्यंत दंडाची शिक्षा देखील होऊ शकते. मुलगी अठरा वर्षाखालील असल्यास ती संमती देऊ शकत नाही, त्यामुळं विवाह हा अवैध ठरतो आणि पालकांनी जर जबरदस्ती केली तर त्यांच्यावरती देखील भारतीय कायद्यानुसार कारवाई होते.
पोस्को कायद्याअंतर्गत अठरा वर्षाखालील मुलीसोबत शारीरिक संबंध ठेवल्यास जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.